लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील सहा तालुके आणि सत्तर गावांमधून जाणाऱ्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गासाठी नाशिक तालुक्यातील काही गावांमधील शेतकऱ्यांचे आक्षेप असल्यानं या प्रकरणी गठीत करण्यात आलेल्या समितीसमोर शेतकऱ्यांनी आपले गाऱ्हाणे मांडले. त्यांनी मांडलेल्या समस्येवर सकारात्मक मार्ग काढण्यात येणार असल्यानं भूसंपादनाचा मार्ग देखील आता मोकळा झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातून जाणाऱ्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली असली तरी नाशिक तालुक्यातील काही गावांमधील शेतकऱ्यांचे आक्षेप असल्यानं भूसंपादनाला अडसर निर्माण होत आहे. यावर लवकर तोडगा निघावा यासाठी प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्यासह आमदार सरोज अहिरे यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा, पेठ, दिंडोरी, नाशिक, निफाड आणि सिन्नर अशा सहा तालुक्यांमधून हा महामार्ग जाणार असून त्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. नाशिक तालुक्यातील अडगाव, विंचूर गवळी, ओढा आणि लाखलगाव येथे भूसंपादन केलं जाणार आहे, परंतु आतापर्यंत शेतकऱ्यांनी पैसे स्वीकारलेले नाही. अगदी थोड्या शेतकऱ्यांनी पैसे स्वीकारले आहे, तर बहुतांश शेतकऱ्यांचा याकरता विरोध आहे. तर मोबदला वाढवून मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहेच. याशिवाय एकच सातबारा उतारावर अनेकांची नावं असल्यानं निर्माण झालेला प्रश्न, झाडांच्या ऐवजी रोपटे आणि कलमे दर्शविणे, बारमाही पिकांना हंगामी म्हणून दाखवण्यात आल्याबाबत शेतकऱ्यांचे आक्षेप आहे. तर विहीर, पाईपलाईन यांचे मूल्यांकन कमी केल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तालुक्यातील ओढा, लाखलगाव, विंचूरगवळी आणि अडगावमधून हा महामार्ग जाणार असल्यानं येथील शेतकऱ्यांचे याच बाबतचे आक्षेप आहे. या प्रकरणी आमदार सरोज अहिरे यांच्यासह प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची याविषयी गठीत समितीबरोबर काल शुक्रवारी बैठक झाली आहे. त्यामुळे लवकरच भूसंपादन होऊ शकेल असा विश्वास आमदार अहिरे यांनी व्यक्त केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.